पैसे दवाखान्याला नाही साहेब पट आता दोन रोज कुणी आलं नाही येत नाही बघत नाहीत नाही तिचा आधार आहे कंबर दुखत छाती दुखती काही म्हणले काहीतरी आहे फकला बेडका कंबर आधार मनात दुखत आहे पण ते मला वाळत सगळी परतपणे भरपूर आहे गेली आणि ते आमचा विचारच करीत नाही तर काय करायचं आहे सगळे गेले जाणाची मोठी केली शाळांत घातले नावकऱ्या लागत म्हणून झटलो आणि दादा आपलं काम त्यांनी केलं पण त्यांनी आमचं काम करून सांभाळण्याच मुलाबाळासाठी कोणी मुलाबाळाचं वाटप मुल केलं जगामध्ये परत लिहून घेतले पण माझ्या बापांनी मायबापाचा विचार करीत नाही मग त्याला काय येणार ते काय करू आता देवान मरण घातलं संगत मरे मग दहा पाच दिवसात एक वर्षाचे तरी तुमच्या चेहऱ्यावर हसू आहे हसू मग आता दुःख आहे पण आता काय करू पण आम्ही दोघ जण असले हसून दुःख विसरायचं प्रयत्न हसून दुःख करता काय येते कोणाच्या पण त्यांनी आपण काम केलं त्यांना शाळात घातलं नोकऱ्या लागल्या जमीन त्यांना दिली त्यांच्या हिशेबात म्हणून आणि आमच्या पुष्पी ठेवली असं म्हणून नाही तर आपल्या आपल्या पाठीमागे तेच होते पण त्यांना काही कळत नाही ते बाया फार बाहेरल्या वाईट असते असायला आम्हाला काय पैसे खायला दिलं दवाखान्याचा खर्च केला अपेक्षा दवाखाना खाणं पिणं आपल्याला काय पाच सहा भाकरी येळाच्या लागत आहेत ताजी भाकर दिली चिहा चल बाबा ये बाबा असं तर काहीच नाही हायती बी नाउचं करून द्या म्हणते मग तवा सांभाळतो

लागले तर या गोष्ट राहतो कोणी फोन करीत नाही म्हणत नाही कोण काही नाही दोघं आपले दोघाचा चिरपट असत एका मागास गेला असत दांगलंय एकमेकांना आराम आमचे मालक न मला आधार देून काय हात आपले

ती विद्या म्हणते ती विद्या म्हणते तुम्हाला आम्ही सांभाळतो सारखे वाघ म्हणते देऊ नका आधी ते सांभाळत नाही नका म्हणते ती मिळतं बरोबर ते नवी कर देऊ नका म्हणते म्हणून आम्ही मिठी देत आता ती ओळी पाठवू आमचं असं सरकारकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला आम्हाला काही नाही आम्हाला सरकार नाही आम्हाला सांभाळावा भाकर तुकडा मिळावा आणि येळाची वर मिळावा दवाखाना करावा येळावर सरकार संगण येणार का सरकारच्या योजना आहेत त्याचा काही लाभ मिळतो सरकारच्या योजने पाघारी मिळावा

मंगला माझा सगळं पाणी भरलं की थे, थे थे, ते पाणी सुद्धा नाही म्हणतात आम्ही इष्ट संडासला घेतो फक्त आंघोळीला तो बाहेरून आणतो आड दारात आहे देवळाच्या दारात घर आहे पाणी दारात आहे पण ते पाणी सुद्धा घेऊ देत नाही ते बाहेर इतव राहतो त्या लेखायचं काम नाही काढले पाणी घेऊ द्या तुम्ही का मोटर बसविली एका ना आणि एक आपलं आणते ते आमच्या वणीत आणते ते रांडव झालेले एक काय माझं नाव मोतीराम बडे आणि इथं सुभाष सोबतीराम बडे राहणारे गावणारे आणि आम्हाला सरकार कोण एकच पाहिजे आम्हाला ती जिल्हन विक्री आणि ते पैसे बँके आमच्या हिशापारमा त्यांच्या हिशेपर्यंत त्यांच्या हिशे दिले आम्ही वाटून मग आमचं इकरी होवा लोक म्हणते त्यांच्या सह्या पाहिजे तेव्हा तुमचं विकत आहे कसं कसा आता त्यांना दिल्यास त्यांच्या सहाय्याची काय गरज आहे मला सरकारच्या अपेक्षा आहे काही मग आता हिला लाडक्या बहिणीचे पगार लागावा काही पगार यावा आणि आम्हाला सरकारनं म्हातार येऊन जाणं करावं बरोबर बरोबर नाही मिळत कुठून पैसा दवाखाना म्हणलं की पैसाच राहत नाही दवाखान्यात फुकट इला फुकट फुकट पण मिळत नाही तिथेच दवाखान्यात जावं लागतं त्याच्यावर इलाज होत नाही हलक्या डॉक्टर दवाखान्यात आलं तर मग सगळे इलाज होते बरोबर आणि बारक्या डॉक्टर कडे गेलो पैसा बी घेतो त्याचा इलाज बी होत नाही

खरं वरून सरकारची काही बोलले बहिणी सही घ्यायला ते म्हणते तिकीट आहे तो माझी का बरं सगळ्यांसाठी योजना येते पण ती म्हणते बघतोच ना कागदपत्र करून तुम्हाला घेणार का फॉर्म भरत नाही घेतला पहिल्या बरेच कुठे घेतला फक्त तिकीट आहे तुमचं वयाचे तुम्हाला काय करायचे पंधराशे असं म्हणायचं पण वयाच्या मनानं मला द्यायला पाहिजे पाहिजे बरोबर वयाच्या नाही तुमचे काय बरोबर तुम्हालाच गरज आहे खरेदी मला गरज वयाच्या मनान गेलं पाहिजे सरकारनं व एवढी जे सरकारनं आम्हाला उत्तर करणं कि सरकारना सांभाळावं आमच्या विषयी मोर सांभाळील वयाच्या मनानं आम्हाला आधार कोण होता बरोबर आधार माय बाप आहे की आता दवाखाना सरकारच आहे बरोबर सरकारच माय बाप आहे आता गरीब आहे बरोबर माय बाप आहे कोणाला त्याच्यामुळेच आम्ही पूर्ण महाराष्ट्रात फिरतोय लोकांशी बोलत नाही आवाज आमची बी आवाज माहिती काय अपेक्षा आहे काय पाहिजे केस मध्ये सध्या तर मशीन नाही सर तेवढी मशीन आली तर चांगलं होईल ना लोकांना काफी त्रास आता मुळे काय कोणी आम्हाजोगाला जाण्याची पाळी येते पस्तीस किलोमीटर येते आता इथून पस्तीस किलोमीटर जाण्यामध्ये येण्यामध्ये ती जात आहे बाकी समजा सेवा चांगली आहे फक्त आता तेवढं आलं तर होऊन जाते समजा